जुन्नर तालुक्यात ऐन उन्हाळ्यामध्ये वरुण राजानं हजेरी लावली. काळवाडी, पिंपळवंडी, उंब्रज या परिसरात आज सायंकाळी 5 नंतर पावसाला सुरुवात झाली. पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. अगदी इतक्या मोठ्या प्रमाणावर हा पाऊस झाला. दिवसभर कडाक्याचं ऊन, वाढलेली प्रचंड गरमी आणि त्यातच पडणारा पाऊस यामुळे बळीराजाचे मात्र मोठे हाल होताना पाहायला मिळतात. उन्हाळी बाजऱ्या तसेच काढून शेतामध्ये पडलेला कांदा शेतकऱ्यांचा तसाच आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांची मात्र मोठ्या प्रमाणावर धावपळ होत असलेली पाहायला मिळते. काळवाडी, पिंपळवंडी, उंब्रज, खामुंडी या परिसरात आज संध्याकाळी जोरदार पावसानं हजेरी लावली. पहा .com, Kalwadi.